महाराष्ट्रातील शालेय शिक्षण व्यवस्थेतील अनागोंदी कारभार सुधारण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनं करण्यात आली. महाराष्ट्रातील शालेय शिक्षण व्यवस्थेत एकेकाळी देशात अग्रस्थानी असलेला राज्याचा दर्जा आत्ता घसरला आहे. सुमारे दीड दशकांपूर्वी शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासनाने आवश्यक त्या सोयीसुविधा पुरवण्यावर भर दिला होता. शिक्षकांच्या नियोजनात राज्य शासनाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. परंतु आज परिस्थिती पूर्णतः बदललेली आहे. दोन हजार पाचपासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या थांबवण्यात आल्या आहेत, ज्यामुळे शिक्षकांवर अधिकचा भार पडला आहे. दोन हजार बारापासून शिक्षकांच्या भरतीवर प्रतिबंध आणल्यामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यात अडचणी येत आहे. शिवाय शिक शैक्षणिक साहित्य आणि इतर आवश्यक संसाधनांच्या अभावामुळे शिक्षकांना पदरमोड करावी लागत आहे. शाळांमध्ये शिक्षकांच्या रिक्त जागा भरल्या जात नसल्याने एक शिक्षक दोन ते तीन वर्गाचे अध्यापन करतो आहे, ज्यामुळे शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होत आहे. गणित, विज्ञान, इंग्रजीसारख्या महत्त्वाच्या विषयांच्या अध्यापनात शिक्षकांची अनुपलब्धता गंभीर समस्या बनली आहे. संच मान्यतेच्या निकषांमध्ये अत्य अनावश्यक बदल करून शिक्षकांच्या पदांची संख्या कमी करण्यात आली आहे. कला, क्रीडा आणि कार्यानुभव शिक्षकांच्या पदांना शाळा आस्थापनेवरून वगळण्यात आले आहे. शाळांच्या व्यवस्थापनात अनागोंदी कारभार वाढला असून शिपाई कर्मचारी इतिहास जमा करून त्यांची जागा अल्प वेतनावर काम करणाऱ्या कागदी कामगारांनी घेतली आहे. शिक्षकांच्या कल्याणकारी योजनांना गळचेपी करण्यात आली आहे. नवीन पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांना असंतोष वाढत आहे, कारण ती योजना त्यांना निवृत्तीनंतर स्वाभिमानाने जगण्यास अपुरी ठरते. या सर्व समस्यांच्या पार्श्वभूमीवर शिक्षक वर्गाकडे शासनाकडे तात्काळ हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. शिक्षण व्यवस्थेतील या समस्या दूर करून शिक्षकांना योग्य तो सन्मान आणि सुविधा देण्यात याव्या, अशी त्यांची अपेक्षा व्यक्त केली आहे.
त्यामध्ये आम्ही अ, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेतर्फे आमचे जे अ, प्रांत अध्यक्ष आहेत, आमचे शिक्षक सेनेचे मुंबईचे जे आमदार आहेत चंदू अभ्यंकर साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी आम्ही जवळजवळ बावीस तेवीस मागण्या या ठिकाणी घेऊन अ, उतरलेलो आहेत. बऱ्याचशा मराठी शाळा देखील बंद पडत चाललेल्या आहेत, तर त्या मराठी शाळा अ, कशा पद्धतीने वा- अ, वाचता येतील, त्या शाळेला कशा पद्धतीचं अ, संरक्षण देता येतील, अशा पद्धतीच्या देखील आमची त्या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर अ, वेगवेगळ्या वाडी वस्तीवरच्या शाळा त्या पण बंद पडल्या आहेत. बऱ्याचशा प्रमाणामध्ये ज्या अ, अ, जे श- शिक्षक भरती आहे किंवा बऱ्याचशा शाळेमध्ये शिक्षक काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी नाहीत, त्यांचं समावेजन लवकर लवकर होत नाही. काही शाळेमध्ये अ, शि- विद्यार्थी संख्या आहे तर त्या ठिकाणी शिक्षक नाही, काही शाळेमध्ये क्लार्क आहेत, शिपाई नाही. अशा परिस्थितीची त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये तफावत दिसत दिसत आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांना त्या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करू असं महाराष्ट्र शासनाने अनेक वेळा ज्यावेळेस तुमचं अ, म- विदर्भामध्ये इलेक्शन होते, पदवीधर असेल किंवा शिक्षक आमदाराचे, त्यावेळेस देखील असंच आश्वासन दिलं. त्याचबरोबर ज्यावेळेस मराठवाड्या वा- वाड्यामध्ये पण अशाच पद्धतीचे इलेक्शन होते, त्यावेळेस पण अशाच पद्धतीचं आश्वासन दिलं. आणि त्या पद्धतीला या ठिकाणी येणाऱ्या सात तारखेला सुप्रीम कोर्टाचा निकाल येणार असं वाटल्यानंतर त्या ठिकाणी पटकन आम्ही काय करतो, समिती गठीत करतो आणि समितीचा निकाल लागल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी अ, अ, हे आम्ही त्या ठिकाणी जुनी अ, जे हे आहेत जुने पेन्शन योजना लागू करू अशा पद्धतीचं बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चुकीचं सांगितलं जातं. आणि प्रत्येक वेळेला आमचे जे शिक्षक असतील, शिक्षक इतर कर्मचारी असतील किंवा जे अ, सर्व अ, कर्मचारी, शासकीय कर्मचारी असतील, अशा पद्धतीने प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी त्यांना फसवलं जातं. तर मी या ठिकाणी हेच विनंती करेल की बाबा, जे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, शिक्षकाचे जे आश्वासन, अ, शिक्षकासाठी, शिक्षक इतरासाठी जे जुने पेन्शन योजनेचे अनेक वेळा आश्वासन दिलेले आहे, ते आश्वासन आपण पूर्ण करावे. धन्यवाद.